नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आता आहे कातरखटाव फाटीवरती. उद्या दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य विठ्ठल केसरी ओपनचं जंगी मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा आणि ऑनलाईन नोंदणी संदर्भात आणि लॉट संदर्भात या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी अं, वैभव पाटील आणि सोमनाथ जगदाळे आहेत. पावसात सुद्धा अपडेट घेण्यासाठी आलोय. मला बैलगाडी मालकांचे फोन आले. एकंदरीत जाणून घेऊ काय काय नियोजन आहे, लॉट कधी आहेत, नोंद किती झाली आणि कसं मैदान होईल. पाटील नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, सालाबाद प्रमाणे उद्याही ओपनचं मैदान आहे, परवा आदतचं, पण उद्याच्या मैदानासंदर्भात काय सांगाल, नोंदणी किती झाली आणि पावसाचं काय वातावरण?
अं, सरासरी आता तीनशे गाड्यांची नोंद झालेली आहे.
बर.
सरासरी अजून एक दोनशे गाड्यांची नोंद होऊ शकते किंवा आपण तेवढ्याच गाड्या घेणार आहे. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की आपण मैदानात बराच बदल केला होता उन्हाळ्यामध्येच, म्हणजे लय कष्ट घेतले मैदानाला मोरे सरकारने सांगितल्यानंतर.
हो.
जिथे दहा फाट्या होते तिथं आपण आज आठच फाट्या केलेत. मग आठ फाट्यांचा जर आपण विचार केला तर आपले चौसष्ट गट होतील, आठ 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 न गाड्या पळतील.
बरोबर.
त्याच्यामुळे पाचशे बारा गाड्या म्हणजे पाचशे बारा गाड्या सहभाग घेऊ शकतात, परंतु आपण पाचशेच गाड्या घेणार आहे. आता तीनशे गाड्यांची नोंद झाली आहे, अजून दोनशे गाड्या आहेत. आज संध्याकाळी आपण आठ वाजता अं, महाराष्ट्राची परंपरा आपल्या चॅनलद्वारे गट काढणार आहे. त्यामुळे माझी बैलगाडी मालकांना एवढीच विनंती राहील, पाऊस हा विषयच नाहीये, कारण ऍक्च्युली बऱ्याच लोकांच्या फोन येतात की सगळीकडे पाऊस आहे, मग तुमच्याकडे पाऊस कसा नाही. मग त्याचं कारण असं आहे की म्हणजे वर्धनगडचा घाटापासून पुढं मानखटाव भाग हा दुष्काळी पट्ट्यातला भाग आहे. त्याच्यामुळं मागं पाऊस चालू असला जरी मान्सूनचा तरी पुढे अजिबात पाऊस नाही. तुम्ही बघू शकता आताची परिस्थिती कशी आहे. अगदी स्वच्छ वातावरण आहे, अगदी दुप म्हणजे एक अर्धा तास झालं की ऊन पडतंय, म्हणजे एवढं स्वच्छ वातावरण आहे. काय होतंय, अगदी लांबून लांबून गाड्या येणार आहेत, गाडी मालकांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून मग आम्हीच विचार केला की एक बाईट देऊया की स्वच्छ वातावरण आहे, मैदान हे शंभर टक्के होईल. त्यामुळं जे आता तीनशे नोंद झाली, राहिलेली दोनशे गाडी नोंद झाली की आम्ही ओपनची नोंदणी बंद करणार आहे. आदतची नोंदणी फक्त चालू राहील आणि उद्या आदतची नोंदणी मैदानात अगदी एक दोन म्हणजे अगदी सेमी काढेपर्यंत आदतची नोंदणी चालू राहील आणि उद्याच ओपनच्या मैदानाचा फायनल झाला की लगेच आदतचे गट काढले जातील.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्ष द्या. आतापर्यंत साधारणतः कमिटीने सांगितले तीनशे गाड्या झाल्यात, पाचशेच गाड्या त्यांनी सांगितल्या, जास्तीत जास्त पाचशे बारा आहेत. परंतु बैलगाडी मालकांना राहिलेला लवकरात लवकर सहभाग घ्या, ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून आज लॉटचं टायमिंग काय आपलं पाटील?
संध्याकाळी आठला किंवा साडेआठ पर्यंत लॉट काढायला सुरुवात करणार.
शंभर टक्के हा, तर बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, लॉट ह्या विठ्ठल केसरी मैदानाचं जसं गेल्या वर्षी मला वाटतं मैदानात झालेले, कारण नोंदीची जरा अडचण आली, परंतु यंदा कमिटीने सांगितलेलं आहे लॉट संध्याकाळी आज साडेआठ वाजता जाहीर होणार आहे, त्यामुळे नियोजन चांगलं आहे.
हो, शंभर टक्के. दोनच मिनिटं बाईट देतोय, एक दोन मिनिटात कॉल करतो.
फक्त आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, जेणेकरून लॉट आज काढता येतील आणि आपल्यालाही सोपं जाईल बैलगाडी मालकांना येण्या जाण्यासाठी. पण पाटील जाता आता काय सांगाल बैलगाडी मालकांना?
मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, महत्वाचा अपडेट काय आहे तर पाऊस. तर आज म्हणजे अगदी कसल्याही प्रकारचा पाऊस नाहीये, स्वच्छ वातावरण आहे. त्यामुळं आमच्या म्हणण्यानुसार पाचशे गाड्या व्हाव्यात. तीनशे झालेत, दोनशे बाकी आहेत. अगदी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बैलगाडी मालकांना वेळ आहे, त्यामुळे लवकरात लवकर नोंद करून घ्या. जसं की अगदी आपल्या मोरे सरकारांच्याच मैदानात आपण बऱ्याच वेळ बघितलं की एक हजार गाडी नोंद होऊन सुद्धा बरेच बैलगाडी मालक फोन करत होते. तर आमची बी एक इच्छा आहे की आपलं लवकरात लवकर गाडी नोंद करा आणि या मैदानाचा लाभ घ्या.
नक्कीच बैलगाडी मालकांना लक्ष, आत्ता बरोबर गाड्या दोन वाजलेत, आता आपल्याकडे अजून सहा तास आहेत. आठ वाज आठ ते साडेआठ पर्यंत लॉट चालू होणार. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा, कारण काय होणार आहे, जर लॉट निघले तर परत मग तुम्ही फोन करून काय उपयोग नाही, कारण आपल्याला माहिती आहे या ठिकाणी नोंद बंद होणार आहे. त्यामुळे वेळेत ऑनलाईन नोंदणी करा, सहकार्य करा. आणि आदतची नोंद सुद्धा चालू आहे, आज चालू आहे, उद्या मैदानात घेतली जाणार आहे. आदतच्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा. आता बाकी फाटीचं म्हणाल तर फाटी पाठी मागे पाहू शकताय, काय पाऊस वगैरे काय नाही, चांगलं गवत उगवले असं आता गादीगत रान तयार झालेलं आहे पळायला. आणि महत्वाच्या पंधरा ते सोळा फुटाच्या नऊच फाट्या आहेत पळा, त्यातल्या आठच फाटी चालू असणार आहेत. पुढच्या बाजूला बघू शकता जे दगडाची वगैरे अडचण होती त्या बऱ्यापैकी क्लिअर केले आहे. आणि व्यावसायिकांची दुकान एका बाजूला गेले आहेत. आणि महत्वाचं फाटी सुसज्ज फाटी, आणि महत्वाचं काय की चिखल वगैरे नाही, रान चांगलं आहे, पाऊस आला तरी काय अडचण नाही, परंतु पाऊसच नाही आता, वातावरण आपण बघू शकता.
नमस्ते, बोला की.
त्यामुळे लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करा.
कशाचं?
धन्यवाद.